आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
श्री काळ भैरवनाथांच्या रथाचं चांगभलं. श्री भैरवनाथांच्या चैत्र यात्रेनिमित्त शनिवारी श्री क्षेत्र सोनारी पंचक्रोशातील लाखो भाविकांची मंदियाळी पाहायला मिळाली. भैरोबाच्या रथाचं चांगभलच्या जयघोषात मुख्य रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रथमंदिराच्या प्रवेशद्वारावर येता दुतर्फा उभारलेल्या भाविकांनी गुलाल खोबऱ्यांची उधळण केली. श्री कालभैरवनाथांच्या धार्मिक विधीला पहाटे 3 वाजल्यापासून प्रारंभ झाला. कंडारी येथील मानाच्या कावडीद्वारे पाण्याने श्री काळभैरवनाथाच्या जोगेश्वरीला अभिषेक घालण्यात आला. दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी मुख्य पुजाऱ्यांनी देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते शासकीय आरती करण्यात आली. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायत देवस्थानच्या आणि यात्रा कमिटीच्या वतीनं उत्सव मूर्तीची रथात प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी भोंजा येथील पाटील कुटुंब आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं मानाचा नाडा रथाला बांधून मुख्य मंदिरातून रथ ओढण्यास सुरुवात झाली. सर्वात पुढे धुपारती घेऊन समीर पुजारी होते. त्यांच्यासोबत अब्दागिरीवाले, चौरेवाले, त्यानंतर मानाची बहीण, त्यानंतर मानाची कंडारीची कावड, सोबत भैरवनाथाची पालखी, लाकडी हत्ती घोडा, त्यापाठोपाठ नाथांचा रथ होता. रथ ओढण्यासाठी भाविकांनी तोबा गर्दी केली होती. रथाच्या पुढे आणि मागे नाड्याला हजारो भाविक धरून रथोत्सवात सहभागी झाले होते. रथमंदिराच्या प्रवेशद्वारावर येता दुतर्फा उभारलेल्या भाविकांनी भैरवनाथाचं चांगभलं, भैरवनाथाच्या घोड्याचं चांगभलं, भैरवनाथाच्या काठीचं चांगभलं असा उद्घोष करीत रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण केली. जागोजागी रथ थांबवून रथाला नवसाची तोरणे चढवली जात होती. परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री काळभैरवनाथांच्या शनिवारी रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आले होते. यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे रथ उत्सव. या उत्सवात स्थावर उभे असणारे दोन मानकरी हाताने इशारे करून रथाची दिशा सुचवतात आणि रथ पुढे आणि पाठीमागे घेण्यासाठी मार्गदर्शन करतात. रथाच्या प्रत्येक चाकाला एक उटेकरी, 4 उटेचे मानकरी असतात. हे उटेकरी रथाची गती कमी करणे, रथ थांबवताना उडी टाकणे, रथ ओवाळण्याची जबाबदारी यांच्याकडे असते. रथ थांबवताना उडी टाकणे ही त्यांच्याकडे जबाबदारी असते. रथोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी यांचा सिंहाचा वाटा असतो. या उत्सवात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल झाले होते. या यात्रेनिमित्त मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता आणि परिसरात भंडारा, खोबरं प्रसाद, देवाचे टाक, फोटो, दिवटी, बुदली, हार, फुले, पेढे, खेळणी आदींची दुकाने थाटलेली होती. सर्व दुकानांसमोर भाविकांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. भैरवनाथ यात्रेनिमित्त सोनारी पंचक्रोशीत लाखो भाविकांनी हजेरी लावली. या काळात रथोत्सवात गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी अनेकांचे खिसे कापले, महिलांच्या गळ्यातील दागिने चोरले, मोबाईलसह व्यापाऱ्यांच्या गल्ल्यातील पैसे चोरीस गेल्याच्या घटना घडल्या आहेत. भैरवनाथ साखर कारखान्याच्या माध्यमातून भैरवनाथ जोगेश्वरी अन्नछत्र, भैरवनाथ मंदिर समिती, भैरवनाथ गुरुगादी यांच्यामार्फत विविध ठिकाणी मोफत अन्नछत्र उभारण्यात आलं होतं. सोनारी पंचक्रोशीला प्रदक्षिणा घालून रथ सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मंदिरामध्ये विसावला होता.